बीड तालुक्यातील पारगाव सिरस मंडळाची मंडळस्तरीय बैठक बीडचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. प्रभारी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी, बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या बैठकीत प्रशासकीय योजना व प्रलंबित कामांचा आढावा घेण्यात आला. या बैठकीला मंडळातील नागरिक, शेतकरी, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक, बीएलओ, पोलीस पाटील, स्वस्त धान्य दुकानदार, अंगणवाडी सेविका इत्यादी उपस्थित होते. सर्वप्रथम तहसीलदार शेळके यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व बैठकीस सुरुवात केली. पारगाव सिरसच्या मंडळ अधिकारी स्मिता गुंजाळ व गावकरी यांच्या वतीनं शाल श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. बीडचे निवासी उपजिल्हाधिकारी शिवकुमार स्वामी हे नेहमी सांगत असतात की तहसीलदार यांनी प्रत्यक्ष गावकऱ्यांशी चर्चा करून अडचणी सोडवल्या पाहिजेत. त्यास अनुसरून शेळके यांनी बैठकीस सुरुवातीस मंडळातील उपस्थित शेतकरी, सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी जाणून घेऊन त्यावर तात्काळ कारवाई करण्याबाबत तहसीलदारांनी संबंधित अधिकारी कर्मचारी यांना सूचना दिल्या. तहसीलदार शेळके यांनी गावातच स्वतः अडचणी ऐकून घेतल्या व निराकरण करण्याचा प्रयत्न केला म्हणून गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. उपस्थित ग्रामपंचायत अधिकारी यांच्या कामकाजाचा आढावा तहसीलदार शेळके यांनी घेतला. ग्रामपंचायत अधिकारी आणि नागरिकांच्या समस्या प्राधान्यानं सोडवल्या पाहिजेत, त्यांनी सोयी सुविधा पुरवल्या पाहिजेत, वसुली वेळेवर केली पाहिजे इत्यादी सूचना यावेळी दिल्या. पारगाव शिरस मंडळातील समाविष्ट गावातील लोकांनी स्मशानभूमीचे प्रश्न मांडले. त्यावर ग्रामसेवक यांना तात्काळ जागा उपलब्ध करून देण्यासाठी तहसीलदार यांनी आदेश दिले. त्यानंतर स्वस्त धान्य दुकानदार यांच्या कामकाजाचा आढावा घेण्यात आला. एकही पात्र लाभार्थी रेशन मिळण्यापासून वंचित राहू नये अशा सक्त सूचना स्वस्त धान्य दुकानदार यांना तहसीलदार शेळके यांनी दिल्या. त्यानंतर तहसीलदार यांनी उपस्थित पोलीस पाटील यांच्याही कामकाजाचा आढावा घेतला. तहसीलदार शेळके यांनी मंडळ विभागात स्वतः येऊन शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या व त्यावर उपाययोजना केल्या. यावेळी सरपंच जानकाबाई जमदाडे, उपसरपंच श्रीकांत नवले, दिनकर जमदाडे, रामकिसन वाटमोडे, अनुराग कंसे, बबन खोड, अशोक नवले, लुकमान सय्यद, रुस्तम ठोंबरे, हनुमंत नवले, दस्तगीर पठाण, मोतीराम नवले, शहादेव गव्हाणे, नाना ठोंबरे, सुभाष सातपुते व पारगाव सिरस मंडळातील इतर नागरिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.